7 तारखेला तीर्थ स्थापना झाली त्याची, 14ले समाप्ती झाली. सातले बसलं आजी तुले माहीत नशीन म्हाताऱ्या पुढे. 7 तारखेले कोणता डे होता बाबू? 7 तारखेले रोज डे. रोज म्हणजे मजुरी नाही, समजलं काय निघाला रोज. रोज म्हणजे त्या दिवशी त्या पोरानं त्या पोरीले फुल दिलं. बरं, फुलही स्वस्त नाही आजी. तुला दिलं तर एखादं बुड्यान झेंडूचं फुल, मोठी गाला घातली आजी. आजीच्या मतानं काय तर झेंडूचं फुल, बुड्यानं शास दिले जिंदगीभर. पर उनके गालियों में भी प्यार था. त्यांच्या शिव्यांमध्ये सुद्धा प्रेम होतं. त्या पोरीले 7 तारखेला त्या पोट्ट्यानं फुल दिलं. बरं, फुल देते 500चं, पॅन्ट दुसऱ्याचा, शर्ट तिसऱ्याचं, गाडी उसनी आणली मागून, पेट्रोलले पैसे चोरून आणले आणि त्या पोरीले शानपणा करून राहिलं, फूल हूँ गुलाब का.
फूल मांगू ना बहार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू, चैन मांगू ना करार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू.
त्या 7 तारखेला दिलं त्या पोरीले फूल आणि 7ले होता रोज डे, 8 तारखेले प्रपोज डे. प्रपोज म्हणजे त्या दिवशी बम गोष्टी सांगते तिले फुसाळ्या, तू मेरी जान है, तू ऐशी आहे, तू ऐशी आहे. तिले लाज नाही वाटत. बरं, ते मॅट आहे, तिले तर लाज वाटावं थोडीशी, ते डोक्यावर पडेल, तिच्या मतानं बॅलन्स मारून राहिला. तिची तारीफ करते त्या दिवशी, अरे रे रे, तू निरा हूर की परी है.
चांद तारों में नजर आए चेहरा तेरा, जब से मेरे दिल में बसा है सनम पहरा तेरा, चांद तारों में नजर आए चेहरा तेरा.
काय काय म्हणते आजी? चांद तारों में नजर आई चेहरा, चेहरा चेहरा.
तेरा.
तिच्या डोक्यात उवा मावून नाही राहिले. फणी घे केस इतर तिच्या थंडीनं थंडीनं कळकळ उरली ते. व्हील साबण घे, वाकच निघेन, घास तिचं तोंड. मूर्खासारखा नको बोलू चांद तारो में बापा. आणि तिसरा तारीख राहते, तिसरा दिवस चॉकलेट डे. चॉकलेट म्हणजे पेपरमिंटची गोळी नाही, खासरा चॉकलेट राहता. आणि चौथा दिवस टेडी डे. टेडी म्हणजे काय होते रे? बावलं. त्या दिवशी एक बावलं दुसऱ्या बावल्याले तिसरं बावलं देते, त्याचं नाव आहे टेडी डे. पाचवा दिवस हग डे. हग म्हणजे डेपोटला संडास नाही, हग म्हणजे आन मिलो सजना आन मिलो.
आन मिलो सजना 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 सजना, आन मिलो सजना आन मिलो आन मिलो सजना.
आणि त्याच्या पुढचा डे प्रॉमिस डे. है प्रॉमिस. प्रॉमिस म्हणजे काय? प्रॉमिस म्हणजे, अरे बोल ना, बोल ना. प्रॉमिस म्हणजे वादा. वादा कर ले सजना,
तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तुम न रहोगे जुदा. ये वादा रहा, ना होंगे जुदा, ये वादा रहा.
काय म्हणते? ना होंगे जुदा ये वादा रहा.
वादा.
इकडून घरी गेल्यानंतर आजीले प्रश्न विचारायचा. कोणाले? आजीले. सरका बसणं काय ले का दिल्या तुला मांडून खालून इनर घालायला लावता काय? माणूस की ना तो बसू नाही नीट राहायला. आपल्या मुद्द्यावर या. अय, इकडून घरी गेल्यानंतर बेटा तुम्ही आपल्या आजीले प्रश्न विचारायचा. कोणाला? आहेत ना घरात की दिल्या खतावर फेकून? नाही, मग असतील तर विचारायचा आजीले. म्हणा, आजी, ज्यावेळेस तुझं लग्न आजोबासोबत झालं, तुला पसंत कोणी केलं होतं, आजोबानं की आजोबाच्या बापानं? ये सवाल पूछना अपने आजी से. महिला मंडळ उत्तर द्या. पूर्वीच्या काळी सून पसंत करायची की बायको? कोण? सून. ज्यांनी सुना पसंत केले त्यांचे संसार आजही टिकून आहेत, बरोबर? मग आज तर मुलगा स्वतः मुलगी पसंत करते, मुलगी मुलाले पसंत करते. ज्यानं स्वतःची बायको पसंत केली नाही ते आयुष्यात भांडणं केले ते ना, पण ती कधी त्यांचं कधी फाटलं नाही, ते कधी वेगळे झाले नाहीत. आणि आज 2 महिन्यात, 3 महिन्यात, वर्षात, 2 वर्षात घटस्फोट होते. कारण काय? बरोबर आहे ना? कारण काय? नात्यामध्ये विश्वास राहिला नात्यातला विश्वास कमी झाला.
नाही.
कायचं प्रॉमिस आणि कायचं प्रॉमिस. आणि त्याच्या पुढचा डे राहते किस डे. किस म्हणजे खोबरा किस्सा पडतात नाही. सुख करता दुःख हरता वार्ता तो की खोबरा किस अलग, हा किस अलग. आणि त्याच्या पुढचा डे म्हणजे एकदम शेवटला राहते, त्या दिवशी असते समाप्ती सप्त्याची. त्या दिवशी काल्याचं कीर्तन. हरीचा काला गोड झाला, ज्याच्या नशिबी त्याला मिळाला.
हरीचा काला गोड झाला, ज्याच्या नशिबी त्याला मिळाला. हरीचा काला गोड झाला, ज्याच्या नशिबी त्याला मिळाला. हरीचा काला गोड झाला, ज्याच्या नशिबी त्याला मिळाला.
म्हणून तुम्हाला विनंती, पंढरीनाथ भगवान की
जय.
10 वाजली, बंद करू काय कीर्तन? फुकट आला काय म्हणा तू? शानपणा करून आला काय जास्तीचा? पैसे घेतले असतील ना? जरूर घेतले. कीर्तन 11 वाजता बंद करील, सेकंदही पुढे जाणार नाही. तुम्ही टेन्शन घेऊ नका. उभे असणारेचे लाख धन्यवाद. 12 मी तुम्हा सर्व मायबापांचे धन्यवाद देतो आणि तुम्हाला नम्रतेची प्रार्थना करतो. काय झालं, या सप्त्यांची संख्या म्हणजे सप्त्यांची संख्या बरोबर आहे, याच्यात सहभाग करणाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे. आणि हा 7 दिवसापुरता कार्यक्रम मर्यादित नसावा. सामुदायिक प्रार्थना, हरिपाठ वर्षभर चाललं पाहिजे. काय झालं, आज विचित्र पद्धत निर्माण झाली. कारण तुम्ही जर हे करणार नाही तर या पिढीला वेगळ्या दिशेकडे घडवण्याचं काम इथली व्यवस्था करून राहिली. यांना शिकवल्या चालला कट्टरतावाद. प्रत्येकाला धर्माचा स्वाभिमान अभिमान असलाच पाहिजे, हरकत नाही. हिंदूला हिंदूचा असावा, मुस्लिमांना मुसलमानाचा असावा, बुद्धांना बुद्धाचा असावा, शिखाला शिखाचा असावा. पण तुमचा धर्म तुमच्या उंबरठ्याच्या आत. तुम्ही ज्यावेळेस घराच्या बाहेर पडता त्यावेळेस तुम्ही भारतीय असले पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून आपण रोज प्रतिज्ञा म्हणतो बेटा शाळेत, भारत माझा, सर्व हिंदू माझे, भारत माझा, सर्व हिंदू माझे. बरोबर आहे ना? काय आहे, काय आहे बेटा? सारे ये बरं भारतीय वाली बेटा ये. अगं ये ना, पुस्तक देतो तुला, या ना.
एक माईक.
ये बेटा, तू ये बरं.
ये बेटा.
बाई, सगळ्यात पहिले तू बोलणारी आहे, तुझ्या मागची बेटा तिला उठव, पाठव बरं इकडे. हे हा असा घोर होते, मागची म्हटलं की साऱ्याच मागं पाहून राहिली. बाई जे पण तिलाही माहीत आहे त्या बहिणीले मी कोणाले म्हणून राहिलो, पण ते खाली मान घालून राहिले. अरे या ना बेटा, ये ना. मी काय म्हणतो, हे बाय, एक सिंपल गोष्ट आहे. तुम्हाला माहीत आहे, एक बाई चंद्रावर आहे सध्या. 8 दिवसासाठी गेली होती, यान बंद पडलं, 8 महिने तिला थांबावं लागलं. त्या बाईचं नाव काय? काय ये रे बेटा, सुनीता विल्यम्सवाला. अबे ये ना, बरोबर आहे ना? अबे घे ना, अरे ये ना इकडे, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. ये बेटा इकडे. धन्यवाद. लवकर या दोरीच्या नको. काय नाव तुझं?
नील. नील वानखडे.
<laughs> नील नितीन मुकेश. नील, नील. कोण्या वर्गात आहेस नील?
आठवीत.
माईक जवळ घे थोडा.
आठवीत.
किती भाऊ हा?
एकटाच आहे.
बहिणी?
एकटाच आहे.
वावर घरी किती आहे?
6.5 एकर.
6.5 एकर. वडील काय करतात?
शेतकरी आहे.
शेतकरी. बाकी काही उद्योग वगैरे काही?
हा, चक्की आहे.
चक्की आहे.
गृहउद्योग.
चांगला आहे, वांधा नाही. कोण्या वर्गात आहेस?
आठवीत. आठवीत.
आठवीत. नाही, योग आहेत तुझे.
तुला जास्त फिरा नाही लागणार, एकटाच आहेस, चक्की आहे, चांगला आहे. नील, काय व्हायची इच्छा आहे मोठं झाल्यावर?
Mechanical engineer.
क्या बात आहे, मग तर वांदाच नाही बाबा, हरकत नाही. मग योगमान चांगले आहेत गड्या तुझे. हे पुस्तक घे. काय त्या बाईचं नाव?
सुनीता विल्यम्स.
कुठं आहे ते सध्या?
चंद्रा.
चंद्रावर. किती दिवसापासून? 6-7 महिने झाले.
हा, 7 महिने.
बरोबर.
दिवाळीच्या अगोदरपासून.
दिवाळीच्या अगोदरपासून आहे. मग मला सांग, ते बाई इथून चंद्रावर जाऊ शकते, हे बाई इथून इथं नाही येऊ शकत काय?
शरमा येते ते.
शरमा येतात का नाही? मग अशी सरमली तर पुढे जाईल काय? नाही का नाही? मग घे पुस्तक. ये बेटा आता भारतीयवाली. अरे बस बस बेटा, धन्यवाद. ये बेटा भारतीयवाली, ये लवकर. कोण आहे बापा? ये ये ये. टाळ्या वाजवा आमच्या बहिणीसाठी. काय केलं ताई तू? हिंमत वाढवली. माईक द्या बहिणीजवळ आमच्या या. काय नाव आपलं?
श्रावणी मेश्राम.
श्रावणी ताई, काय झालं? हिम्मत बढ़ाने का काम करना चाहिए हमेशा. आपने हिम्मत बढ़ाई. तुम्ही आल्या म्हणून आता त्या बाकीच्या येतील. <laughs> नाही आल्या का नाही मी खंजरीच मारतो इकून एखाद्या. हे समोर त्याच्यासाठीच बसवले नाही, हे काही खिचडी खायसाठी बसवले काय लागलं? हे बोलले पाहिजे. श्रावणी ताई, तुम्ही कोण्या वर्गात?
8 स्टँडर्डमध्ये.
8 स्टँडर्ड. मग मला सांगा, सर्व हिंदू माझे
बांधव आहेत.
प्रतिज्ञा अशीच आहे ना?
नाही सर.
प्रतिज्ञा कशी आहे मग?
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत.
सारे?
भारतीय माझे बांधव आहेत.
बांधव आहे. मग असं वागतो काय आपण?
नाही. मुळीच नाही.
किती वर्षापासून म्हणून राहिले हे प्रतिज्ञा शाळेत? भारत माझा देश है, बरोबर?
हो.
जो यहाँ पे बैठे हैं, जो जो स्कूल गए, हर एक ने बोली होगी. एक बार नहीं, 100 बार नहीं, 1000 बार बोली होगी. पण वागण्यात आहे काय?
नाही.
नाही. एका मिनिटात डेमो देतो. डेमो तुमच्या ताईकडला आहे. Demo very good. आपले रमेश खंडारे, बसून जा बेटा, एका मिनिटात उत्तर देत बसून जा तू. काय झालं तुम्हाला सांगतो मी. आपल्या मुद्द्यावर या, मुद्दा भरकटू देणार नाही. पावर राजा काय भीड जमा हो गई. I love you. धन्यवाद. तू नदी के उस किनारे, मैं नदी के इस किनारे. लोड घेऊ नका. उभे असाल उभे राहा, झोपायची इच्छा असेल उस्ती देतो.
अरे आले हे उपकार, लोक येत नाही कीर्तनात, तुम्ही आले, धन्यवाद देतो तुमचे. उभ्यानं ऐका, बसून ऐका, जसं वाटीन तसं ऐका, ऐकून तर राहिले ना, जरुरी आहे, काफी आहे इतना. म्हणून तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. काय झालं या कट्टरतावादामुळे? कट्टर हिंदू, कट्टर मुसलमान, कट्टर बौद्ध. बेटा तुम्हाला एक प्रश्न विचारतो साधा, हा भगवा कलर कोण्या धर्माचा आहे रे? ये हिंदूवाला, लवकर.
ये रे.
अबे ये ना, अरे बरोबर आहे ना, ये ना. अरे बाबा हिंदू कोणता हा भगवा कोणाचा? ये मग हिंदूवाला. अबे पुस्तक देतो ना, ये ना. लेका लय मुर्दे आहेत रे. अबे बोल ना पेंड. अबे अबे भगवा कोणाचा आहे? ये ना मग इकडे. बेटा तुम्ही येत जा बरं, काही हरकत नाही, तुम्ही आल्या तरी चालते. तुझं काय नाव?
कुलदीप निकम.
कुलदीप. कोण्या वर्गात आहेस कुलदीप?
आठव्या वर्गात.
आठव्या वर्गात. मग भगवा कुणाचा आहे?
हिंदू धर्माचा.
हिंदू धर्माचा. तुला काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर?
Computer engineer.
Computer engineer. सारे इंजिनियरच व्हा गड्या तुम्ही. धन्यवाद देतो कुलदीप. तू एकटाच आहेस काय?
नाही, बहीण आहे.
बहीण आहे मोठी?
हो.
धन्यवाद कुलदीप. माईक ठेव, बसून जाय. बाबू, हा हिरवा कलर कोण्या धर्माचा? तू बसणार रे, सगळ्या योजना एकटाच खाता काय? दुसऱ्याला भेटू दे ना. हा हिरवा कलर कोण्या धर्माचा? या मुसलमानवाला. ये बेटा ये. हे बाय, तुम्हाला मी इमानदारीने सांगू राहिलो आता, कोणाला लोटपाट करायचं नाही.
या लवकर.
त्याची इच्छा असेल तर ते येऊ द्यायचं. मुर्दे लेकरं आपल्याला आवडत नाहीत. थोडं ऍक्टिव्ह पाहिजे. तुम्हाला बसवलं कायच्यासाठी? तुम्ही बोलले पाहिजे, तुमचं डेअरिंग वाढलं पाहिजे. म्हणून तुम्ही या ना इकडे, घाबरून कायच्यासाठी राहिले? तुझं काय नाव बाई?
आरती.
आरती. आरती यदुपती कृष्णाची, सावळ्या
नंद नंदनाची.
आरती, कोण्या वर्गात आहेस तू?
सातवी.
सातव्या वर्गात. मग मला सांग, हिरवा कोणाचा?
मुसलमान.
मुसलमानाचा. काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर?
इंजिनियर.
सारे इंजिनियरच व्हा बे तुम्ही. घे पुस्तक घे, माईक ठेव, बसून जाय, बसून जाय बेटा. पुढचा बोला, हा निळा कोण्या धर्माचा? ये बौद्धवाली बेटा, ये ये. द्या तिच्याकडे माईक. या लवकर फटाफट. काय नाव आपलं?
भाग्यश्री.
भाग्यश्री. तू कोण्या वर्गात?
पाचवी.
पाचव्या वर्गात. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा. किती आहेत व बाई लेकरं?
लय आहे.
लय म्हणजे तरी
त्या वर्गात
किती? 25, मग 38, मग 43, मग किती आहे?
दोन.
बाबू, ऐ, मी उचलून फेकून देईन, तू मजा करू नको जाऊ. बोल. नाही, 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 ते बोलणार नाही, तुम्ही लोड नका घेऊ. मी अतून उतून काढतो एखादा. तुम्ही काय समजून राहिले मले? बाबू, बाई, भाग्यश्री, सांग मग, हिरवा कोणाचा, निळा कोणाचा?
बौद्धाचा.
बौद्धाचा. तुला काय व्हायचं आहे इंजिनियर सोडून?
शिक्षिका. शिक्षिक.
शिक्षिका. धन्यवाद. पुस्तक घे, माईक ठेवून बसून जा बेटा. आता सगळेजण एका आवाजात उत्तर द्या रे. भगवा कोणाचा? हिरवा कोणाचा? निळा कोणाचा? यांनी विकत घेतले का हे कलर? भगवा हिंदूनं, हिरवा मुसलमानानं, निळा बुद्धानं, येईन इकत गिकत गेलायत काय? तुमच्या करजगाव ग्रामपंचायतचं जसं घर टॅक्स येते, पाणी टॅक्स येते, असं कोण्या हिंदूच्या घरी महिनाभराचं भगव्याचं टॅक्स गेलं काय? मुसलमानाच्या घरी हिरव्याचं, बुद्धाच्या घरी निळ्याचं सांगितलं कोणी? ऐ, बरं, हरकत नाही, तुम्हाला माहीत आहे, त्याबद्दल शंका नाही. ज्या लेकराले हे अक्कल आली नाही आयुष्यात मोठं झाल्यावर कसं जगायचं आहे, काय व्हायचं आहे, कायले काय म्हणतात, त्याले भगवा हिंदूचा शिकवला कोण? त्याच्या डोक्यात हिरवा मुसलमानाचा घातला कोण? कुठं गेला त्याच्या डोक्यातला मानवतावाद? त्याला सांगा ना, ना हिंदू बनेगा, ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. ना
हिंदू बनेगा, ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. मालिक ने हर इंसान को इंसान बनाया, हमने उसे हिंदू या मुसलमान बनाया. कुदरत ने तो बख्शी थी हमें एक ही धरती, हमने कहीं भारत कहीं ईरान बनाया. जो तोड़ दे हर बंद तो तूफान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, आजपासून 10 वर्षाच्या अगोदर शाळेत एक गीत शिकवल्या जायचं, ते गीत शाळेतून नष्ट झालं, आज शिकवल्या जात नाही. मला माहित नाही तुमच्या गावात शिकवतात की नाही. तो धर्म आम्हाला परत हवा आहे आज. तो धर्म होता साने गुरुजींचा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
प्रभूची लेकरे सारी, तयांना सर्व ही प्यारी.
प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी.
पुन्हा ना तुच्छ लेखावे, जगाला
प्रेम अर्पावे. खरा तू एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
म्हणून तुम्हाला नम्रतेची प्रार्थना राहील माझी आज. कीर्तन मनोरंजन म्हणून ऐकून घेऊ नका. माझ्या खंजिरीत दारू, बिडी, तंबाखू व्यसन टाका. पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होऊन राहिल्या. परवा नागपूरची घटना आहे. ए मावशी, एका पोरानं त्याच्या माईले खलास करून टाकलं. शिकणारा पोरगा, गळ्यावरून चाकू फिरवला, बापालाही मारून टाकलं. आता महिनाभराच्या अगोदरची घटना आहे. कारण काय? पोरगा सहा वेळेस एकाच वर्गात नापास झाला. पोराचा बाप शिक्षक. बापानं सांगितलं, तुझ्यावर आता मी खर्च करत बसत नाही, तुला आता वावरात काम करायला लावतो. पोट्ट्याले ड्रग्सचा शौक लागला. मित्र, तुमचे मुलं कोणासोबत राहतात त्याची संगत तपासा. त्याचा मित्र काय करून राहिला, ते कोणासोबत बसून राहिलं, हे तपासा. तुम्हाला माहित नाही. मानसिकता फार बिघडत चालली, परिस्थिती फार बिघडून राहिली, वातावरण सध्या खूप विचित्र आहे. तुमच्या लेकराच्या हातात मोबाईल आहे, जगातली प्रत्येक गोष्ट तो एका क्लिकवर पाहू शकते. पूर्वी एका घरात 10, एका लाईनमध्ये 10 घरं. या घरातला जर माणूस निघाला तर 10व्या नंबरच्या घरातला पोरगा पोरगी दबत होतं याला. आज स्वतःच्या बापाले भेत नाही तो लेकरं. परवाच्या दिवशी भंडाऱ्यात कीर्तनाला गेलो. एक पाचव्या सहाव्या वर्गातलं पोरगं खर्रा खाताना दिसलं. गाडीतून खाली उतरलो, चायची कॅन्टीन होती बाजूनं. म्हटलं चाय पिऊ, तोपर्यंत त्या लेकराजवळ गेलो. म्हटलं का बे, तुझे वय काय लेका, खर्रा खाऊन राहिला, बरोबर नाही. म्हणे तू कोण आहेस? म्हटलं कीर्तनकार. म्हणे मग मला अक्कल नको सांगू, ज्या गावात कीर्तन करायला चालला तिथं सांग. <laughs> म्हटलं मला वाटलं सांगावं म्हणून सांगितलं, ऐकशील ऐक, नको ऐकू, मला काय घेणं देणं आहे. म्हणजे मला ज्ञान नको सांगू, मा बापानं मला सांगितलं नाही कधी, त्यालाही भेट नाही म्हणे मी बापाले. हरकत नाही म्हटलं बा, बापालेच नाही भेटता आपण कोण आहो. पुढे चालला गेलो, चहा पेलो कॅन्टीनवर, त्या पोट्ट्याकडे लक्षच माय. गाडीत बसता बसता तिकडून एक माणूस आला, पोट्ट्यानं खर्रा घेतला आणि मागं लपवला. मी त्याच्या जवळ गेलो, म्हटलं का रे, कसा काय भेला, कोण कोणी प्रतिष्ठित माणूस आहे का गावातला? मा बाप होय म्हणे. म्हटलं मग तू तर म्हणत मी बापाले भेट नाही. म्हणे मग भेटच नाही. म्हटलं मग खर्रा लपवला कायले? म्हणे तू नादान आहेस, म्या खर्रा याच्यासाठी नाही लपवला की मी मा बापाले भेलो, म्या जर समोर ठेवला असता तर या बहादऱ्यानं यातलाही अर्धा खाल्ला असता. बिघडले प्रीत जनतेचे चरित्रे नासली सारी.
बिघडले प्रीत जनतेचे चरित्रे नासली सारी.
मंत्र घ्या
राष्ट्रधर्माचा, मंत्र घ्या राष्ट्रधर्माचा सुरक्षित पाळण्या धोका. प्रार्थितो संत साधूंना, शक्ती द्या, बुद्धी द्या लोका. जाहला देश दुर्बल हा, लाज राखण द्या संता.
म्हणून तुम्हाला विनंती. मग काय झालं मावशी? त्याला ड्रग्सचा शौक लागला. पोराले बाप रोज बोलत होता. पोट्ट्याच्या मित्राने सांगितलं, बाबू, एक वेळेचा किस्सा खतम करून टाक, काय नादी लागतं बे. पोट्ट्यानं चाकू विकत घेतला, माय घरी गेला, मायसोबत 2 तास वाद घातला. आईनं ऐकलं नाही, पोरानं मायच्या गळ्यावरून चाकू फिरवून टाकला. बाप बाहेर गेलेला होता. 2-3 तासानं बाप ज्यावेळेस परत आला, त्याच्या लक्षात आला, आता जर याला आईचं प्रेत दिसते तर बाप आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये टाकीन. बापाले पुढे जाऊ दिलं, हातोडा घेतला आणि डोक्यात मारला. ही पेपरची घटना आहे नागपूरची, एक महिन्याच्या अगोदरची आलेली. नम्रतेची प्रार्थना आहे तुम्हाला, तुमच्या लेकरावर लक्ष द्या. ते हरिपाठात जात असतील, सामुदायिक प्रार्थनेत जात असतील, त्यांना जाऊ द्या. नसेल जात, तुम्ही जावा. या ना अर्धा तास तुम्ही, काय हरकत आहे तुम्हाला यासाठी, त्यांच्यासोबत यासाठी? सामुदायिक प्रार्थना, हरिपाठ करा ना सुरुवात, काय हरकत आहे? अरे, आयुष्यात थोडा वेळ द्यावा आपण, कारण तुम्ही जर हे आता करणार नाही, ये आने वाली पीढ़ी हमको गालियां देगी एक दिन, लिख के ले लो मेरे से. कारण आज काय झालं माहित आहे काय? सर्वत्रिक लक्ष नाही त्यांच्याकडे. इथल्या महापुरुषांचा इतिहास त्यांच्या पुस्तकात नाही. कधीतरी खोलून बघा तुमच्या लेकरांचे पुस्तकं. 65,000 जिल्हा परिषदच्या शाळा बंद पडल्या. तुमच्या गावात जिल्हा परिषद आहे, किती लोक, किती लेकरं असतील त्या शाळेत? असतील किती? जिल्हा परिषदमध्ये फुकट भेटते की विकत भेटते शिक्षण? फुकट आहे. काय फुकटची किंमत? प्रत्येकाची इच्छा आहे माझं लेकरू इंग्लिशमध्ये शिकलं पाहिजे, हरकत नाही. ज्याची परिस्थिती आहे त्यानं शिकवा, पण जो गरीब इथला आहे त्यानं कुठं शिकवावं? उद्या जर शाळा बंद पडल्या, ती लेकरं गरिबाचे शिकतील कुठं? मग काय करून राहिले तुम्ही? तुम्हाला असं वाटते तुम्ही इंग्लिश शाळेत लेकरं टाकले, तुमचे लेकरं लय चांगले शिकून राहिले. सकाळी 4 वाजता त्याची आई उठते, 5 वाजता तयारी करून देते, 6 वाजता गाडी घराच्या बाजूने येते. त्याच्या वयापेक्षा जास्त, त्याच्या वजनापेक्षा जास्त वजनाचे पुस्तकं त्याच्या अंगावर आहेत लेकराच्या. बरोबर.